राजीनामा दिला पाहिजे, तशा प्रकारचा राजीनामा गृहमंत्र्यांनी दिल्याचं माध्यमाच्या द्वारे आमच्या लक्षात आलेलं आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की हा राजीनामा देण्याकरता उशीर झाला. आमची अपेक्षा अशी होती की इतके गंभीर आरोप लागल्यानंतर आणि रश्मी शुक्लांचा रिपोर्ट बाहेर आल्यानंतर तात्काळ Anil Deshmukh यांचा राजीनामा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि पवार साहेबांनी घ्यायला हवा होता, परंतु आता त्याकरता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाची वाट पाहावी लागली. हा राजीनामा जरी झाला असला तरी अजूनही एक गोष्टीचं कोडं मला पडलेलं आहे की इतक्या भयावह घटना महाराष्ट्रामध्ये झाल्या, कधी नव्हे अशा प्रकारचे आरोप हे मंत्र्यांपासनं पोलिसांपर्यंत त्या ठिकाणी लागले, पण राज्याचे मुख्यमंत्री या संदर्भात एक चकार शब्द देखील का बोलत नाहीत? अद्यापही त्यांनी कुठली प्रतिक्रिया का दिली नाही? या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांचं मौन हे मात्र अस्वस्थ करणारं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की किमान अशा परिस्थितीत तरी त्यांची प्रतिक्रिया ही यायला हवी होती. त्यांची शेवटची प्रतिक्रिया जी मला आठवते ती वाझे काय लादेन आहे का, या प्रतिक्रियेनंतर इतक्या गोष्टी घडल्या, तो लादेन आहे का अजून काय आहे, दाऊद आहे का काय आहे हे मला माहिती नाही, पण तो नेमका काय आहे हे समोर आल्यानंतर आणि या सगळ्या एपिसोड नंतरही मुख्यमंत्री का बोलत नाहीत हा माझा सवाल आहे.
सर, ते वक्तव्य केलं आणि ते अंगलट आलं आणि गृह खात्याचा कारभार देखील लोकांच्या समोर आला म्हणून मुख्यमंत्र्यांनी सोयीस्कर मौन स्वीकारलंय.
असं असतं की शेवटी राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री असतात आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा परिस्थिती अडचणीची असते, जेव्हा आपण स्वतः आपलं सरकार अडचणीत असतं, अशाही परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीला फेस करून मुख्यमंत्र्यांनी लोकांना आश्वस्त करायचं असतं की हो ठीक आहे, चूक झाली असेल तर आम्ही ती सुधारू किंवा आमचं याच्यावर हे म्हणणं आहे, अशा गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून समोर यायला पाहिजे, पण तशा आलेल्या दिसत नाही.
सर, राजीनामा झाला असला
राजीनामा देताना Anil Deshmukh यांनी असं म्हटलंय की नैतिकदृष्ट्या योग्य वाटत नाही म्हणून राजीनामा देतो, असं त्यांनी राजीनामा देताना पत्रामध्ये म्हटलेलं आहे.
या पूर्ण प्रकरणामध्ये अटक होण्याची शक्यता होती सीबीआय कडनं.
आता पत्रामध्ये काहीही म्हटलं असलं तरी मला असं वाटतं की आता त्याच्यावर फार काही बोलून फायदा नाही.
नैतिकता ही पहिल्या दिवशीच आठवायला पाहिजे होती, पण ती आता जरी आठवली असेल माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर तरी देखील नैतिकता कधी आठवली तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे.
साहेब, प्रश्न असा आहे की सीबीआय यामध्ये FIR घेईलच. सिटिंग मिनिस्टर अरेस्ट होणार आहे असं दिसलं म्हणून हा राजीनामा घेतला गेला एक. दुसरा असा आहे की सीबीआय चौकशी करेल, पण आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे, त्यासाठी ईडीची एंट्री यामध्ये आपण नाकारता येणार नाही.
पहिली गोष्ट तर अशी आहे की सीबीआय कोणाला अरेस्ट करेल किंवा करणार नाही या संदर्भात सीबीआय स्वतः सांगू शकेल, पण एक सिटिंग होम मिनिस्टरच्या संदर्भात जेव्हा सीबीआय इन्क्वायरी कोर्ट सांगतं त्यावेळी त्यांना त्या पदावर राहताच येत नाही, कारण एक प्रकारचा कॉन्स्टिट्युशनल कॉन्फ्लिक्ट हा त्यातनं निर्माण होतो की एक एजन्सी अशा पदावरच्या व्यक्तीची चौकशी कशी करेल की जो स्वतः ते जे काही गुन्हे आहेत त्या गुन्हे घडण्याच्या संदर्भात इन्व्हेस्टिगेशनचा कस्टोडियन आहे, त्यांची चौकशी ते कशी करतील? आणि म्हणून मला असं वाटतं की आता पर्यायच उरला नव्हता राजीनामा देण्याच्या शिवाय. आणि दुसरा ईडी किंवा इतर सगळ्या ज्या काही एजन्सीज आहेत, मला असं वाटतं की जसं जसं वेगवेगळ्या एजन्सीजच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन होईल, त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे जे काही अँगल येतील त्या अँगलनुसार ज्या एजन्सीज आवश्यक असतील त्या एजन्सीज त्यामध्ये येतील, आवश्यक नसेल तर येणार नाही.
सर, वाझे प्रकरण असेल किंवा
संजय राठोड प्रकरणामध्ये राजीनामा दिल्यानंतर ते सगळं थंड बसलं आणि त्याचा फार काही पुढे होत नाही. तुम्हाला असं वाटतं की या 100 कोटी प्रकरणामध्ये एक राजीनामा दिल्यानंतर ते सुद्धा थंड बसणार बसेल का त्याची चौकशी होईल पुढे?
आता हा प्रश्न खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे. या सरकारमध्ये नैतिकता शिल्लक आहे का असाच प्रश्न विचारावा लागेल. याचं कारण हे खरंच आहे की ज्या प्रकारे राठोडांच्या राजीनाम्यानंतर आणि राजीनाम्याच्या आधी आणि आजपर्यंत पोलिसांचा व्यवहार दिसतो आहे, मला असं वाटतं की अशा प्रकारचा व्यवहार पाहूनच सीबीआयकडे हे मॅटर उच्च न्यायालयाने दिलं आहे आणि त्याही प्रकरणात अशाच प्रकारे जर पोलीस वागत राहिले तर कदाचित एखादं न्यायालय तेही प्रकरण सीबीआयकडे वर्ग केल्याशिवाय राहणार नाही.
सर, सुरुवातीला वाझे प्रकरण आणि त्यानंतर parambir singh प्रकरण किंवा Anil Deshmukh यांचं प्रकरण, त्यात तुमच्यावर आरोप असे झाले की राजकीयदृष्ट्या हे आरोप करतात, पण नंतर मात्र न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हे सिद्ध होतंय की जे आरोप तुम्ही करत होते त्यात तथ्य होतं. सरकारचा बचाव आता फोल ठरला का या निमित्तानं?
पूर्णपणेच फोल ठरलेला आहे. याचं कारण असं आहे की ज्यांनी माझं राजकीय आयुष्य बघितलेलं आहे, पूर्वी विरोधी पक्षात होतो, मग मुख्यमंत्री होतो, आता पुन्हा विरोधी पक्षनेता आहे, या सगळ्या वेळी मी कुठलाही आरोप लावताना पुराव्याशिवाय लावत नाही, मी अतिरंजित बोलत नाही.
जेवढं माझ्याकडे माहिती असेल त्या माहितीच्या आधारावर बोलतो. मी कायद्याचा पदवीधर असल्यामुळे जेवढा कायदा मला समजतो त्या कायद्याच्या आधारावर बोलतो आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये माझी भूमिका कोणीही तपासून बघितली तर मी ती कायदेशीर मांडत होतो, पुराव्यांच्या आधारावर मांडत होतो आणि मला उत्तर देणारे मात्र टोलवाटोलवी करत होते. मला उत्तर देणारे माझीच चौकशी करू अशा प्रकारच्या वल्गना त्या ठिकाणी करत होते. मला असं वाटतं की आज मला या गोष्टीचं समाधान आहे की पुराव्यांसहित ज्या गोष्टी मी मांडत होतो ते आता न्यायालयाने देखील स्वीकारलेलं
देवेंद्रजी, पहिल्या दिवसापासून स्वतः sharad pawar असतील, एकीकडे मुख्यमंत्री असतील, गृहमंत्र्यांची पाठराखण करत होते. आज हे आले, तुम्ही इतक्या दिवसांपासून हे सगळं बघताय, काय नेमकं असेल? कारण पवारांना देखील पूर्ण मागं यायला लागल्या सगळ्या.
आहे. असं आहे की हिंदीमधली एक म्हण आहे, बूंद से गई वो हौद से नहीं आती, आणि या प्रकरणात अशीच परिस्थिती झाली आहे. विनाकारण त्या ठिकाणी पाठराखण करण्यात आली आणि विशेषतः पवार साहेबांच्या दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तर जी परिस्थिती त्यांच्यावर ओढावली की इकडे ते सांगतायत ते क्वारंटीन होते आणि दुसरीकडे त्यांचे व्हिडिओ चाललेले आहेत, ही जी काही परिस्थिती त्यांच्यावर आली मला असं वाटतं ती अतिशय दुर्दैवी परिस्थिती होती. कुठल्याही नेत्यावर अशी परिस्थिती येता कामा नये आणि म्हणून चुकीची पाठराखण झाली हे मात्र आज सिद्ध झालं.
सध्या राज्यातली परिस्थिती बघितली तर कायदा व सुव्यवस्था आधीच अडचणीत आहे. कोरोनामुळे बऱ्याच ठिकाणी निर्बंध आहेत. नांदेडमध्ये पोलिसांवर हल्ला झाला किंवा अशा अनेक घटना घडताना दिसत आहेत. या सगळ्या काळामध्ये गृहमंत्र्यांचा राजीनामा हे कितपत त्रासदायक ठरू शकतं? कारण हे खातं तितकंच महत्वाचं देखील आहे. नेमकं आजच निर्बंध लागले.
मला असं वाटतं की गृहमंत्र्यांनी राजीनामा दिल्यानंतर खातं जे आहे ते मुख्यमंत्र्यांकडे जातं. मुख्यमंत्री आणि त्यांचं जे काही तिघांचं सरकार आहे त्यात जो काही निर्णय होईल त्यात मुख्यमंत्री ठेवतील की राष्ट्रवादी काँग्रेसकडे खातं असल्यामुळे दुसऱ्या मंत्र्याकडे देतील, या संदर्भात त्याचा निर्णय केला जाईल. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामुळे काही खूप परिणाम होईल. हा, त्याला जर महिना 2 महिने निर्णयच नाही झाला की कोणाकडे ठेवायचा आहे किंवा मुख्यमंत्र्यांनी जर निर्णय केला स्वतःकडेच ठेवायचा आहे तोही निर्णय झाला नाही तर मात्र त्याचा परिणाम नक्की होऊ शकतो.
सर, प्रश्न असा की जेव्हा सरकार अस्तित्वात आलं, एक वाक्य सर्वांच्या तोंडात होतं की जनतेच्या मनातलं सरकार असं सरकारतर्फे म्हणलं जात होतं. मात्र आता sharad pawar आंचा वचक पूर्ण सरकार आणि सरकारच्या कारभारावर, मग ते अंतर्गत असेल की शासकीय अनेक गोष्टी असतील, त्यावर राहिलेला आहे काय? जनता राजा म्हणून अनेक अनुभव असलेला असा नेता म्हणून त्यांची ओळख आहे.
बघा, मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं की हे जनतेच्या मनातलं सरकार नाही आहे, उलट जनतेच्या मॅन्डेटला धोका देऊन आलेलं सरकार आहे, बेईमानीनं आलेलं सरकार आहे आणि हे 3 पायाचं सरकार आहे, ऑटोरिक्षा सरकार आहे. याचे तिन्ही चाकं 3 वेगवेगळ्या दिशेने पळत आहेत. आज 1 वर्षानंतर, 1.25 वर्षानंतर जे मी म्हणत होतो त्याचा अनुभव जनता घेते.
ज्या प्रकारे तीन पक्ष आपापला अजेंडा चालवत आहेत, कुठलाही समन्वय नाही आहे. या राज्यामध्ये एक मुख्यमंत्र्यांच्या ऐवजी प्रत्येक मंत्री स्वतःला मुख्यमंत्री समजतो, प्रत्येक पक्षाला आपली जागीर अशा प्रकारे महाराष्ट्र वाटतो. ही जी काही अवस्था या ठिकाणी आली आहे, मला असं वाटतं आता जनतेला देखील हे लक्षात आलेलं आहे की हे सरकार कशा प्रकारे तीन पायाचं सरकार तीन वेगवेगळ्या दिशेला चाललंय आणि यात भरडली जाते ती मात्र जनता भरडली जाते.
शरद पवारांचं अपयश.
नाही, आता अपयश आणि यश या संदर्भात काही मी फार मूल्यमापन करणार नाही, पण मला असं वाटतं की ते स्वतःच याचं मूल्यमापन निश्चित करत असतील की त्यावेळेस घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य.
100 कोटीच्या सगळ्या ट्रान्झॅक्शन म्हणजे आरोप फक्त गृहमंत्र्यावर झालेत आता सध्या तरी, पण येत्या काळात शिवसेनेचे असतील किंवा काँग्रेसचे असतील अनेकांमध्ये काही हा वाटा जात होता का, याबद्दल देखील एक चर्चा होते. पुढच्या काळात कशा पद्धतीने हे सगळं बघताय?
बघा, जी माहिती माझ्याकडे आहे त्या माहितीच्या आधारावर याच्यामध्ये अनेक नावं भविष्यकाळात उघडकीस येणार आहेत.
कारण
बरीच नावं त्याच्यामध्ये येतील, एकटे Anil Deshmukh असणार नाहीत, अनेक लोक त्याच्यामध्ये येतील, पण हा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. माझ्याकडे जी काही माहिती आहे ती माहिती खरी समजून मी बोलणं हे योग्य नाही आहे. इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या, पुराव्यासहित माहिती बाहेर येऊ द्या, त्यातनं अनेक गोष्टी आपल्या लक्षात येतील.
सर, जनतेतर्फे चर्चा सुरू झालेली आहे की शिवसेनेच्या मंत्र्याचा राजीनामा झाला, अनेक प्रकरणं बाहेर आली, राष्ट्रवादी झाले, आता विरोधी पक्षाच्या टार्गेटवर आता काँग्रेस पण.
नाही, असं आम्ही कुठलेही टार्गेट ठेवत नाही किंवा कुठल्याही पक्षाला व्यक्तीला टार्गेट करून आमचं राजकारण नाही आहे. आमचं टार्गेट एकच आहे, महाराष्ट्राची प्रतिमा जी पूर्णपणे खराब होते आहे, देशातलं उत्तम पोलीस असलेलं महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस यांची प्रतिमा जी डागाळली जाते आहे ती प्रतिमा पूर्ववत आणण्याकरता जे जे करावं लागेल आणि ज्याच्या ज्याच्या मागे लागावं लागेल ते ते आम्ही करू आणि त्याच्या त्याच्या मागे लागू.
सर, आज अनिल देशमुखांचा आज राजीनामा झाला.
हा सरकारचा विषय.
दिल्लीमध्ये तुम्ही म्हणाला होता की वाझेंचे सरकारमधले हँडलर कोण आहेत ते शोधायला पाहिजे, अजूनही काही हँडलर बाकी आहेत.
माझं मत असं आहे की अजूनही काही हँडलर्स बाकी आहेत.
संजय राऊत यांनी अशी प्रतिक्रिया दिली की हा सरकारशी संबंधित विषय आहे, न्यायालयाचा निर्णय मी वाचला नाही म्हणून मी प्रतिक्रिया देणार नाही.
संजय राऊतांची परिस्थिती सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशा प्रकारची या सरकारने करून ठेवली आहे. त्यांना कधी डिफेंड करावं लागतं, कधी इनडिफेन्सिबल गोष्टी येतात, ज्या गोष्टीचा बचावच करता येत नाही त्यावेळेस मग ते अशा प्रकारचं मी वाचलं नाही आहे, मी पाहिलं नाही आहे, मला माहिती नाही आहे, मी सरकारमध्ये नाही आहे, अशा गोष्टी ते सांगतात. मला असं वाटतं की त्याला काय ठीक आहे, ती त्यांची प्रतिक्रिया.
हिंदी में जानना चाहेंगे, आज एक सुप्रीम हाई कोर्ट की तरफ से बड़ा झटका कह सकते हैं सरकार को लगा और गृह मंत्री को आखिरकार इस्तीफा देना पड़ा, आपकी पहली प्रतिक्रिया?
देखिए, गृह मंत्री का ये इस्तीफा बहुत पहले आना चाहिए था. जिस समय इस प्रकार के आरोप लगे, फिर पूर्व पुलिस कमिश्नर का पत्र आया, पूर्व कमिश्नर इंटेलिजेंस का रिपोर्ट खुला हुआ, इसमें से किस प्रकार से सरकार में रैकेट चल रहा है ये सारी चीजें बाहर आई. सचिन वाझे इनके इन्वेस्टिगेशन में जो जो चीजें बाहर आई वो आश्चर्यचकित करने वाली थी. एक प्रकार से मुंबई और महाराष्ट्र में सिंडिकेट राज चल रहा था. ये सारी चीजें बाहर आने के बाद तुरंत इस प्रकार का इस्तीफा ये गृह मंत्री से लेना चाहिए था, लेकिन वो इस्तीफा नहीं लिया गया. आखिरकार उच्च न्यायालय को इसमें हस्तक्षेप करना पड़ा और उच्च न्यायालय के हस्तक्षेप के कारण ये इस्तीफा देना पड़ा है. लेकिन जहां एक और ये इस्तीफा हुआ है, वही मैं दूसरी ओर सवाल पूछना चाहता हूं कि मुख्यमंत्री मौन क्यों है? ये पूरा प्रकरण बढ़ता गया, प्रकरण जटिल होता गया, परत दर परत खुलता गया, इसमें से कई आश्चर्यचकित करने वाली चीजें बाहर आई, कई सरकार का और स्टेट का नाम खराब करने वाली घटनाएं घटी. इन सारी चीजों में मुख्यमंत्री जी मौन रहे. पिछला स्टेटमेंट जो मुख्यमंत्री जी का मुझे याद आता है, तो वाझे कोई लादेन थोड़ी है, इस प्रकार से वाझे का समर्थन या उसका बचाव मुख्यमंत्री जी ने किया था. तब से लेकर आज तक ऑफिशियली एक भी बात मुख्यमंत्री जी ने इसके ऊपर नहीं की है.
मुख्यमंत्री क्या गठबंधन की मजबूरी की वजह से नहीं बोल रहे थे सरकार बचाने के लिए या और किसी तरह का दबाव?
देखिए, इसका जवाब तो मुख्यमंत्री दे पाएंगे. हाँ, ये जरूर है कि सरकार को बचाने के लिए अलग अलग प्रकार के कॉम्प्रोमाइज वो लगातार कर रहे हैं, लेकिन ये कॉम्प्रोमाइज सरकार बचाने का कॉम्प्रोमाइज नहीं है, तो स्टेट के साथ कॉम्प्रोमाइज है. ये महाराष्ट्र की इज्जत के साथ, महाराष्ट्र की अस्मिता के साथ एक प्रकार का कॉम्प्रोमाइज हो रहा है और इसलिए मुझे लगता है इस पर जवाब तो मुख्यमंत्री जी को देना पड़ेगा.
तेलगी स्कैम के बाद इतने बड़े पैमाने पर भ्रष्टाचार या पुलिस दल का जो डैमेज हुआ था वो आज इस समय हुआ है, तो ऐसी स्थिति में आप कैसे देखते हैं?
देखिए, पुलिस फोर्स को प्राइवेट आर्मी की तरह वसूली के लिए अगर इस्तेमाल किया जाए तो इससे दूसरा कोई अलग उसमें से निष्कर्ष नहीं आ सकता है. जिस प्रकार से सिंडिकेट राज तैयार करके पुलिस का उपयोग हफ्ता वसूली के लिए, पुलिस का उपयोग सेटलमेंट के लिए ये सरकार करने लग गई थी, तो इसमें से ऐसा ही हश्र उसका निकलने वाला था और वही चीजें हमारे सामने आई है. इसके लिए पुलिस जिम्मेदार नहीं है. देखिए, पुलिस एक फोर्स होता है, इस फोर्स को चलाने वाली सरकार उसका इस्तेमाल किस प्रकार से करती है, इस पर वो फोर्स काम करता है, क्योंकि उसके पास बहुत अधिकार होता है, पावर होता है.
और ये पावर अगर निरंकुश हो जाए, क्योंकि उसको चलाने वाली सरकार उसका निरंकुश उपयोग करने लगे, तब ये पावर कहीं ना कहीं लोगों को डैमेज करता है और वही स्थिति हमने महाराष्ट्र में देखी। इसकी पूरी जिम्मेदारी सरकार की है।
आपने इस पूरे मामले को परत दर परत खोला, आप पर भी आरोप लगे कि आप राज्य सरकार को अस्थिर करने के लिए इस तरह के बेबुनियाद आरोप लगा रहे हैं. आप केंद्रीय गृह सचिव के पास भी गए, अब तो केंद्रीय एजेंसी के पास ही मामला सौंपा गया है. दूध का दूध पानी का पानी अब होगा.
मैं बिल्कुल मानता हूं कि दूध का दूध पानी का पानी होगा, बहुत चीजें इसमें से बाहर आएगी। मैं तो ऐसा कहता हूं कि जिसको अंग्रेजी में टिप ऑफ आइसबर्ग कहते हैं, उस प्रकार से ये बिल्कुल छोटी छोटी चीजें अभी बाहर आई है। जैसे ही इन्वेस्टिगेशन आगे बढ़ेगा, कई चेहरों के ऊपर से पर्दे हटेंगे और एक प्रकार से क्लींजिंग, एक प्रकार से सफाई ये इस इन्वेस्टिगेशन के माध्यम से होगी।
तो जांच की दिशा बहुत आगे बढ़ती हुई अभी नजर आ रही है, क्योंकि सीबीआई की एंट्री होगी, ड्राफ्ट केस में सीबीआई इंक्वायरी करेगी, लेकिन 100 करोड़ और ये सारे आंकड़े जो हैं ये कहीं ना कहीं जिस एजेंसी के पास एक्सपर्टीज है वो है ईडी. तो ऐसे में सीबीआई जांच के बाद या अगर मामला दर्ज होता है सीबीआई में, उसके बाद ईडी भी इसकी जांच करें, ऐसा आप मानते हैं?
देखिए, सीबीआई जब जांच करती है, कोई भी एजेंसी जब जांच करती है और इस जांच के समय ऐसा ध्यान में आया कि उसमें मनी लॉन्ड्रिंग हुआ है, पैसे का लेन देन हुआ है, या पैसे को एडजस्ट करने की बात हुई है, या काले पैसे को सफेद करने का प्रयास किया गया है, या फेमा फेरा इस जैसे कानूनों का उल्लंघन हुआ है, तो ऑटोमेटिक ऐसे मामलों में ईडी स्टेप इन होती है। तो अभी ये मामला जैसे जैसे आगे बढ़ेगा तो आवश्यकता होगी तो ईडी इसमें जरूर आएगी, आवश्यकता नहीं होगी तो नहीं आएगी।
सर, पेटिशनर का कहना है कि ना सिर्फ Anil Deshmukh बल्कि उसने अन्य भी नाम लिए हैं जिनके खिलाफ ये इन्वेस्टिगेशन होगा. क्या आप मानते हैं कि Anil Deshmukh के अलावा और भी कोई बड़े नाम हैं जो इनमें आगे आएंगे?
देखिए, मैं बिल्कुल साफ कहना चाहता हूं कि इन्वेस्टिगेशन जब होता है तो लिमिटेड नहीं होता। किसी ने एक व्यक्ति का नाम कहा तो वहां इन्वेस्टिगेशन रुकता नहीं है, क्योंकि इन्वेस्टिगेशन में पूरा सर्किट ढूंढ के निकालना पड़ता है, इवेंट्स ढूंढ के निकालने पड़ते हैं, उसको कोलैबोरेट करना पड़ता है, उसकी एक चेन ऑफ इवेंट्स तैयार करनी पड़ती है और फिर इसमें जो जो लोगों ने सहभागिता ली है ऐसे सब लोग उसके अंदर लपेटे में आते हैं। तो मुझे ये लगता है और मेरा अपना विश्वास भी है कि श्री Anil Deshmukh जी तक ये सीमित नहीं रहेगा, कई चेहरों के ऊपर से पर्दे हटेंगे इस इन्वेस्टिगेशन के दरमियान।
पूरे मामले में जो तीन पार्टी की सरकार है, तीनों पार्टी की तरफ से अंदरूनी कलह दिखने लगी है. जब ये मामला सामने आया, एक दूसरे की तरफ इशारा किया गया. ncp का कहना था कि जो बदलियां बॉम्बे maha hm में होती थी वो शिवसेना करती थी, हमारा कोई लेना देना नहीं था. वही ncp के गृह मंत्री की तरफ शिवसेना जो है वो उंगली दिखा रही थी और कांग्रेस का तो अपना अलग ही हिसाब चल रहा था.
देखिए, शिवसेना तो इससे पल्ला इसलिए भी नहीं झाड़ सकती क्योंकि सारी अपॉइंटमेंट्स ये मुख्यमंत्री जी के आदेश से होती है, या फिर जो एक बोर्ड होता है वो बोर्ड जिस प्रकार का निर्णय लेता है उस निर्णय का रेटिफिकेशन गृहमंत्री और मुख्यमंत्री करते हैं. और विशेष रूप से आईपीएस कहां पर देना, किसको देना, इसका पूरा अधिकार ये मुख्यमंत्री का होता है. तो मुझे लगता है कि इसमें से पल्ला झाड़ना ये उनके लिए असंभव है. और निश्चित रूप से राष्ट्रवादी का भी वो कहना है कि केवल हम नहीं है, इसमें ncp भी है और कांग्रेस भी अपनी जमीन उसमें तलाश रही है. कांग्रेस का यह कहना नहीं है कि ये गलत क्यों हो रहा है, कांग्रेस को लगता है भाई इतना सब हो रहा है उसमें हम कहाँ हैं, तो बहती गंगा में उनको भी हाथ धोना है.
सर, गेल्या सव्वा वर्षामध्ये आणि खास करून 36 दिवसामध्ये 2 मंत्र्यांचे राजीनामे झाले. तुम्हाला महाविकास आघाडीचं भवितव्य काय वाटतं?
बघा, या सरकारचं भवितव्य हे मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं की हे सरकार आपल्या स्वतःच्या वजनाने पडेल, अपने बोझ से ये सरकार गिरेगी, अशा प्रकारचं पहिल्या दिवशी मी सांगितलं होतं. आता हळूहळू ते खरं होताना दिसतं आहे. या सरकारमधले मंत्री, या सरकारचे नेते ज्या प्रकारे वागतायत, ज्या प्रकारे सरकार चालवतायत, सरकार लोकांच्या मनातनं तर पूर्णपणे उतरलं आहे, पण कॉन्स्टिट्युशनली देखील हे सरकार स्वतःची अकर्मण्यता आणि अकार्यक्षमता हळूहळू समोर आणते. आम्ही पहिल्या दिवशी सांगितलं, सरकार पाडण्याची आम्हाला घाई नाही, आम्हाला त्यात इंटरेस्टही नाही, हे सरकार स्वतः खाली येईल आणि तीच परिस्थिती आज पाहायला मिळते.
Thank you.
Thank you.